वाशी तालुक्यातील येरमाळा या ठिकाणी आहे बसस्थानकावरती. सध्या परिस्थिती जर पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टी झाली आहे आणि या अतिवृष्टीच्या माध्यमातून शेती पिकांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालंय का, शेतकरी समाधानी आहेत का, या वेगवेगळ्या संदर्भात या सरकारच्या सध्या परिस्थितीवरून वेगवेगळ्या चर्चा आपण शेतकऱ्यांसोबत करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करूयात. बाबा, शेती आहे का
नाही.
तुम्हाला? शेती आहे का? तुम्ही शेतकरीत का? बर, आता काय शेतकरी नाही, शेती नाही, पण हे सरकारवर समाधानी आहेत का तुम्ही? सरकार जे काम ज्या पद्धतीनं करतंय त्याच्यावर खुश आहेत का तुम्ही? खुश आहेत का सरकारवर?
काय परिस्थिती अवघड आहे आमची, गरिबी आहे.
हा, आ काय बस बस स्थानकामध्ये थांबलाय, ह्याच्यामध्ये बसमध्ये सवलती दिल्या आहेत, महिलांना काही हाफ तिकीट केलंय, कुणाला मोफत केलंय, त्या त्यांच्या नियमामध्ये बसणारे जे काही महिला आहेत त्याच्यावर समाधानी आहेत का सरकारबद्दल? एकदम काही विचारग्रस्त लोक आहेत.
आहे म्हणा ना.
शेतकरीत का दादा तुम्ही?
आम्ही शेतकरी आहेत, पण आम्ही तिकडचे ह्याचे
मग धाराशिव जिल्ह्यातले नाहीत म्हणायचं.
नाही नाही, आम्ही ह्याचे बीड जिल्ह्यात.
बरं ठीक आहे. त्यानंतर बाकी आणखीन काही आपण संवाद, इकडे पण बाबा बसले. तुम्ही शेतकरीत का दादा?
बीड गडी.
बीडकडलेत का? बर, तुम्ही? बर बर.
बोलायचं आणि टीव्हीला दिसताना
या सरकारवर खुश आहेत का तुम्हाला? शेती जरी नसली, ज्या पद्धतीने सरकार काम करतंय, खुश आहेत का?
शेतकरी काय देत नाहीत, काय नाही ह्या शेतकऱ्याला देत.
हा, बरं आहे का? बर, इकडं दादा कुठले?
सोलापूर सोलापूर सोलापूर.
सोलापूर. बरं, हे सरकार ज्या पद्धतीनं काम करतंय त्याबद्दल खुश आहेत का तुम्ही?
हो,
हा, कोणकोणते निर्णय या सरकारचे चांगले वाटते?
बरेचसे चांग बरेचसे चांगले निर्णय आहेत.
हा,
त्यांनी लोकांच्या बाबतीत चांगले घेतले निर्णय घेतलेले आहेत.
काही त्या निर्णयातले काही सांगता येतील तुम्हाला काही?
आता फक्त एक मराठा आरक्षणाचा हा प्रश्न जरी असला तर तो खूप मोठा आहे आणि लेंदी आहे, त्यामुळे तो लवकर होण्यासारखा नाही आहे.
हम्म हम्म
यासाठी सगळ्या स लोकांनी सुद्धा विचार करणं गरजेचं आहे की पोळी भाजली आणि लगेच खायला मिळालं असं होत नाही आहे कुठली गोष्ट.
हम्म.
तसं लोकांनी सुद्धा विचार करायला पाहिजे की एवढं पटकन ह्या गोष्टी होणं शक्य नाही.
बरं, मराठा आरक्षणाचा मुद्दा जो आहे तो प्रामुख्याने सर्वात मोठा मुद्दा जो आहे तो मानला जातोय. मात्र त्या मुद्द्याला सोडून इतर जे काही शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, सर्वसामान्याचे प्रश्न आहेत, त्या प्रश्नाकडे सरकारचं दुर्लक्ष झालंय.
नाही नाही, असं वाटत नाही मला.
हम्म. सरकार सरकारच्या पद्धतीनं काम करत आहे.
सरकार काम करत आहे. इतर म मी तर म्हणतो काँग्रेसच्या काळामध्ये आणि आजच्या काळामध्ये खूप फरक आहे तसा.
हम्म.
आता हे जनतेचे चांगले कामं करतायत. पूर्वीचे सरकार आणि
खरं तर तुलनात्मक सांगितलं काँग्रेस सरकार आणि सध्याचं म्हणजे महायुतीचं सरकार, या दोन्ही सरकारमध्ये चांग
हो हो युती युती हा प्रश्न नाही आहे मला. युतीबद्दल काय म्हणायचं नाही.
हम्म.
जो जो कोणाचं सरकार असेल ते सध्याचं सरकार चांगलं आहे.
हम्म.
ते बी जे पीचं असू दे, से सेनेचं असू द्या किंवा त्यांच्याबरोबर असलेले राष्ट्रवादी असू द्या, राष्ट्रवादी मागेही होत्या, त्यावेळेस काय कामं झाली आहेत का, किंवा आता करतायत ते क- त्यामध्ये काय होत आहेत का, या गोष्टीचा विचार करणं गरजेचं आहे ना.
हम्म. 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 फोडाफोडीच्या राजकारणाकडे त्या संदर्भात कसं पाहताय?
हा भाग हा राजकारणाचा भाग आहे, आपण त्यामध्ये लक्ष घालणं काय काम नाही आपलं. आपल्या हिताच्या गोष्टी होतात, जनतेच्या हिताच्या गोष्टी होतात, त्याच महत्त्वाच्या आहेत.
पण ज्यावेळेस ही राजकारणामध्ये फोडाफोडी होती त्यावेळेस सर्वसामान्याचे प्रश्न असतील, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, याच्याकडे दुर्लक्ष होतं ना.
होतं, थोडंसं होतं तसं.
खरं तर वेगवेगळे प्रश्न आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. जे हाफ तिकीट जे झालंय तुम्हाला त्याच्यावर खुश आहेत का सरकारवर? बरं, शेती वगैरे आहे का?
आहे की आम्हाला सरकारी मिळालं.
शेती शेती आहे का शेती? बर बर. सध्या पिकाची परिस्थिती कशी आहे?
तर पाण्यात गेलं.
पाण्यात गेलंय. बर, पीक विमा वगैरे लागावा अशी अपेक्षा आहे का?
जरा मोठ्याने बोला, मोठ्याने बोला, मोठ्याने बोला.
पीक विमा द्यावा सरकारनं ही अपेक्षा आहे का?
हा, पाण्यात गेले मिळा मिळा नुकसान झालं असं काय म्हणा.
पाण्यात गेलं की नुकसान झाली, भरलाय की.
विमा भरलाय का तुम्ही? बर बर. ह्या अगोदर कंटिन्यू मध्ये विमा भेटतोय का तुम्हाला रब्बी खरीपाचा? धाराशिव जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया येत आहेत सर्वसामान्य, काही तरुण पण माझ्यासोबत आहेत, त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करूयात. काही बोलणं देखील टाळतायत, आणखीन मी प्रयत्न करतो. बाबा, शेती आहे का? बर बर बर. काय सध्या शेती पिकाची परिस्थिती कशी?
परिस्थिती बरी आहे.
हा
व्हायरस आला जरा मिरचीवर, व्हायरस व्हायरस मिरचीवर.
हा बर बर. सध्या मिरची पीक धोक्यात आहे म्हणा, कीटकनाशकाचा प्रादुर्भाव आहे म्हणा मोठ्या प्रमाणामध्ये. बर, सरकारनं विमा वगैरे द्यावा आहे का तुमच्या अपेक्षा आता? हा,
गेला विमा, विमा भेटला.
भेटला? या वर्षीचा दिला नाही ना आणखीन? तुम्ही भरला असेल पण भेटला नाही ना?
नाही, यावर्षी म्हणजे मागच्या वर्षीच भेटला.
मागच्या वर्षीचा भेटले भेटला.
हा, यंदाचा भरला आहे.
प्रति नियमित नियमित तुम्हाला विमा भेटतोय का तुम्हाला?
हा, विमा भेटला दोन चार वर्षापासून भेटला.
बर बर. खरीपाचा आणि रब्बीचा हे चार वर्षापासून कंटिन्यू विमा भेटतोय का?
हा हा, भेटला.
खरं तर धाराशिव जिल्ह्यातले शेतकरी आहेत, आणखीन काही बसलेले काही शेतकरी माझ्यासोबत आहेत, त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करूयात. बाबा, शेती आहे का?
हो आहे.
बर बर बर. ह्या सरकारवर खुश आहेत का तुम्ही?
आता ही मग देतोय सरकार.
हा,
हो देतोय मग देतोय
किती वर्षापासून विमा भेटायला लागलाय कंटिन्यू मध्ये?
चार वर्षापासून.
दादा, शेती वगैरे आहे का?
आहे की काय नुसतं पाण्यानं भरलंय आणि काय पाण्यानं तळ साचलं आणि काय त्याला काय तिथं
हा, ह्या सरकारवर खुश आहेत का? हा, पाण्यात तळ साचलंय. बर, आता विमा वगैरे भेटल भेटावा शासनानं दे.
काय मान कसला काय म्हणते तिनं आमच्यापासून येत बी नाही तर काही.
हा हा हा
मग काय आहे त्यात येत्यात ना हो कवा एखाद्या वेळेस नाही बी असं होतंय ना.
हम्म. बर, काय परिस्थिती आहे सध्या शेतीची?
काय सध्या पावसाने थोडी बेजारीच आहे का.
हा, खरं तर वेगवेगळ्या प्रतिक्रिया या ठिकाणी पाहायला मिळत आहेत.
लताबाई
आणि दुसरीकडे पाहायला गेलं तर शेतकऱ्यांची पूर्ण पिकं जे आहेत ते पाण्याखाली गेली आहेत. मात्र पीक विमा प्रशासनाने या सरकारने द्यायला पाहिजे ही अपेक्षा आहे.
आता सध्या दोन अडीच एकर रान
मात्र
ह्यांच्या पाण्यात गेले.
निक्क पाण्यात आहे बघा, वर डायरेक्ट सडकावून दिसतंय.
हम्म.
काही सांग
त्याचे त्याचे काही फोटो पीक विमा कंपनीच्या ऍपच्या माध्यमातून कंपनीला पाठवलेत का?
नाही नाही काय केलं नाही.
बरं, हे काही ज्या पीक विमा कंपनीने जे काही अटी वगैरे लावल्यात
विमा भरला, पीक विमा भरला,
आम्हाला कळतच नाही तिथं काय.
ते अटी वगैरे काही कळत नाही, समजत नाहीत.
नाही नाही कुठलं काय केलं काय नाही पोरांना काय मला माहिती.
पीक विमा भरला.
खरं तर ज्यावेळेस पीक विमा कंपनी, इन्शुरन्स कंपनी वेगवेगळ्या अटी शर्ती शेतकऱ्यांना लागू करते, ज्यावेळेस तुमचं पिकाचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होईल त्या पिकाचे फोटो आमच्या ॲपच्या माध्यमातून अपलोड करा, हे शेतकऱ्यांना काहीच समजत नाही. आणि या दरम्यानच्या प्रतिक्रिया या सांगून जातात की जे अतिवृष्टीमुळे शेती पिकांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालंय याचा पीक विमा आम्हाला भेटायला पाहिजे. आणि दुसरीकडे पाहायला गेलं तर वेगवेगळ्या समस्यांनी देखील सर्वसामान्य नागरिक हे परेशान असल्याचं देखील पाहायला मिळतंय. मात्र आता सरकार पीक विमा हे नेमकं लागू करेल का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. आणि याच दरम्यानचे असेच नवनवीन अपडेट्स आपण सूर्योदय चॅनलच्या माध्यमातून देण्याचं काम करत. कॅमेरामन सो सूर्योदय मीडिया, धाराशिव.